नमस्कार यूट्यूब मंडळी, आपल्या उत्तम अभिनय शैलीच्या जोरावर गेल्या कित्येक वर्षापासून प्रेक्षकांना बांधून ठेवणारे ज्येष्ठ अभिनेता म्हणजे दिलीप प्रभावळकर. मित्रांनो, दिलीप प्रभावळकर यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपले अधिराज्य स्थान निर्माण केले आहे. दिलीप प्रभावळकर हे मराठी सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आहे. वयाची 70 वर्षे ओलांडल्यानंतरही त्यांच्यातील अभिनयाचा उत्साह अजूनही कमी झालेला नाही. मालिका, सिनेमा, नाटक या सगळ्या माध्यमातून त्यांनी आपली वेगळी छाप पाडली आहे. त्यामुळे त्यांच्या फिल्मी करिअरविषयी साऱ्यांनाच ठाऊक आहे. दिलीप प्रभावळकर हे ज्येष्ठ अभिनेते त्यांच्या अभिनयामुळे सर्वत्र ओळखले जाते. प्रोफेशनल लाईफमुळे कायम चर्चेत येणाऱ्या दिलीप प्रभावळकर यांच्या कौटुंबिक जीवनाविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अभिनयात येण्यापूर्वी ते TCF औषध निर्माती कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत होते. नोकरी करता करता त्याच काळात ते बालरंगभूमीशी जोडले गेले. मित्रांनो, दिलीप प्रभावळकर यांच्या पत्नीला आपण पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या पत्नीविषयी. दिलीप प्रभावळकर यांच्या पत्नीचे नाव नीला प्रभावळकर आहे. मित्रांनो, नीला चंदेरी दुनियाच्या लाइमलाइट पासून लांबच राहणे पसंत करते. नीला प्रभावळकर या सोशल मीडियापासून अतिशय लांब असून त्या जास्त प्रमाणात सोशल मीडियावर सक्रिय नसतात. तर मित्रांनो, आपल्यांना दिलीप प्रभावळकर यांच्या पत्नीविषयी आणि त्यांच्या कारकिर्दीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.